नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर आठवले माझ्या मुक्तावली मराठी पॉडकास्टच्या या भागात तुमचे स्वागत करतो. मित्रो, मुक्तावलीच्या आजच्या या भागाचे किंवा एपिसोडचं शीर्षक आहे योगायोग. तुम्हाला तो आवडेल अशी माझी खात्री आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमधली गोष्ट आहे. मी माझ्या मुलाला भेटण्यासाठी म्हणून अमेरिकेला जाण्याच्या तयारीत होतो. त्यावेळेस असा एक विचार आला की परत येताना सिंगापूरला एक छोटा हॉल्ट घ्यावा व सिंगापूर बघावे. सिंगापूर बघण्याची तीव्र इच्छा काही वर्षापासून मला असल्याने मला ही कल्पना आवडली व अमेरिकेचे तिकीट तसे काढावे अशी माझ्या ट्रॅव्हल एजंटला मी सूचना दिली. या भेटीसाठी सिंगापूरचा व्हिसा काढणे जरुरीचे होते. माझ्या एजंटचे असे म्हणणे पडले की यासंबंधीचे कागदपत्र तो सिंगापूर कॉन्सुलेटला सादर करू शकतो, पण व्हिसाचा कागद व माझा पासपोर्ट माझा मलाच मुंबईला जाऊन कॉन्सुलेटमधून आणावा लागेल. मी अर्थातच हे मान्य केले व नियोजित दिवशी मुंबईला जाण्यासाठी सकाळच्या डेक्कन क्वीनचे मी रिझर्वेशन केले व मुंबईला प्रयाण केले. त्यावेळी डेक्कन क्वीनच्या प्रथम श्रेणीच्या डब्यात एका ओळीत दोन अधिक दोन अशी चार आसने असत. मी एका आसनावर स्थानापन्न झाल्यावर शेजारच्या आसनावर साधारण माझ्याच वयाची एक अनोळखी व्यक्ती येऊन बसली. हे गृहस्थ मनमोकळ्या स्वभावाचे वाटले. पुढच्या तीन तासात आम्ही अनेक विषयावर खूप गप्पा मारल्या, एकत्र चहापाणी घेतले व मुंबई आल्यावर एकमेकास बाय करून उतरून गेलो. गंमत म्हणजे आम्ही एकमेक काय करतो, कशासाठी मुंबईला जातो आहे याचा उल्लेखसुद्धा कधी केला नाही. मोबाईल तर त्यावेळी नव्हतेच, त्यामुळे फोन क्रमांक घेण्याचा प्रश्नच नव्हता. उतरल्यावर मी काही किरकोळ कामे केली व नंतर जी पी ओ जवळ असलेल्या सिंगापूर कॉन्सुलेटमध्ये गेलो. तेथील रिसेप्शनिस्टने काय काम आहे हे जाणून घेतल्यावर मला प्रतीक्षा कक्षात बसायला सांगितले. मी बसून पुढे काय घडतोय घडते आहे याची वि वाट बघत राहिलो. एवढ्यात एक व्यक्ती तिथे आली. त्या व्यक्तीला बघून मला अक्षरशः एक झटकाच बसला, कारण गेले तीन तास ज्या सहप्रवाशाबरोबर मी गाडीत गप्पा मारत होतो तीच व्यक्ती माझ्यासमोर उभी होती. आम्ही परत एकदा हाय केले व ती व्यक्ती आत कुठेतरी नाहीशी झाली. जरा वेळाने मला रिसेप्शनिस्टने बोलावले व तुम्हाला वर बोलावले आहे असा निरोप दिला.
जिन्याने वर गेल्यावर एका केबिनमध्ये डेक्कन क्वीनमधली ती व्यक्ती बसलेली मला दिसली. हे साहेब बहादूर सिंगापूर कॉन्सुलेटमध्ये बडे अधिकारी होते. आम्हाला दोघांनाही या योगायोगाची खूपच गंमत वाटली. अर्थात माझे व्हिसाचे काम बिनासायास झाले हे सांगणे न लेगे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात योगायोगाने अनेक गोष्टी घडून येतात. व्यक्ती आयुष्यात अकस्मात येतात, त्यांना आपण जीव लावतो. काही आपल्याला अजिबातच रुचत नाहीत. त्यापैकी काही आयुष्यात राहतात तर काही अकस्मात निघूनही जातात. भगवद्गीतेतील एक श्लोक सुपरिचितच आहे. यथा काष्ठं च काष्ठं च समेयातां महोदधौ समेत्य च व्यपेयातां तद्वत भूत समागमः. या श्लोकाचा अर्थ सोप्या शब्दात असा सांगता येईल. महासागरात दोन ओंडके एकत्र येतात, काही वेळ एकत्र राहतात व विलगी होतात. तसेच माणसांचे आहे. मात्र आयुष्यातील हे योगायोग फक्त वैयक्तिक आयुष्यापुरतेच सीमित असतात असे काही नाही. पुष्कळ वेळा तुमची करिअर, व्यवसाय हे सुद्धा योगायोगाने बदलू शकतात. मी इंजिनिअरिंगच्या अखेरच्या वर्षाला असताना माझ्या बाबतीत असाच एक गमतीदार योगायोग घडला होता. तेव्हा नेदरलँड्समधल्या फिलिप्स कंपनीने एक स्कॉलरशिप देऊ केली होती. या स्कॉलरशिपसाठी मी अर्ज केला होता व कंपनीकडून मला मुलाखतीसाठी बोलावणे आले होते. बेंगळुरूजवळ मधील रेसकोर्सजवळच्या वेस्ट एंड हॉटेलमध्ये ही मुलाखत होती. मुलाखत छानच झाली. मुलाखत घेणारा फिलिप्स कंपनीचा अधिकारी मला खूप इम्प्रेसिव्ह वाटला होता. पुढे त्यावर्षी निवड झालेली व्यक्ती भारतातील असणार नाही असे फिलिप्स कंपनीने ठरवले व मला तुमची निवड आम्ही केली होती पण आमचा नाईलाज आहे असे पत्र इथल्या फिलिप्स कंपनीकडून आले. हा भाग अलाहिदा. यानंतर दोन वर्षानंतर मी बी ई होऊन एखाद्या चांगल्या नोकरीच्या शोधात असताना मुंबईच्या एका मोठ्या उद्योग समूहाकडून मला मुलाखतीचे बोलावणे आले. मुलाखत फोर्ट भागात असलेल्या त्या कंपनीच्या मुख्यालयात होती. या वातानुकूलित इमारतीत एका कॉन्फरन्स रूममध्ये ही मुलाखत होती. बाहेर असलेल्या वेटिंग हॉलमध्ये माझ्यासारखे आणखी दहा बारा जण बसले होते. मी मुलाखतीसाठी आत धडधडत्या हृदयाने प्रवेश केला आणि समोरचे दृश्य बघून घाबरूनच गेलो. समोर सुटाबुटातली सहा सात मंडळी एका चकचकीत टेबलाभोवती बसली होती. वातावरण एकदम हाय फाय होते. त्यांनी मला बसायला सांगितले. मी समोर वर बघितले आणि माझा डोळ्यावर विश्वासच बसेना. बेंगळुरूच्या वेस्ट एंड हॉटेलमध्ये ज्या व्यक्तीने माझी मुलाखत घेतली होती तीच समोर बसली होती. मला एकदम प्रचंड आत्मविश्वास आला. मुलाखत उत्तम झाली व मला नंतर माझ्या अपेक्षेप्रमाणे ती नोकरीही मिळाली.
तिथे जॉईन झाल्यावर आश्चर्याचा आणखीन एक धक्का बसला होता. मुलाखत घेणारी तीच व्यक्ती पुढे माझा बॉस किंवा मॅनेजर असणार होती. पुढे तीन चार वर्षे आम्ही जवळजवळ रोज भेटत होतो, सतत संपर्कात होतो. योगायोगाची हीच तर खरी गंमत आहे. कामाच्या निमित्ताने आपण एखाद्या व्यक्तीला अगदी थोड्या कालखंडासाठी भेटतो, नंतर ती व्यक्ती आपल्याला परत भेटतही नाही. पण अकस्मात दुसऱ्याच कोणत्या तरी ठिकाणी आणि प्रसंगानुरूप तीच व्यक्ती आपल्याला भेटते आणि जुने ऋणानुबंध परत जुळतात व आपल्याला फायदाही होतो. या बाबतीतला एक अनुभव मोठा सांगण्यासारखा आहे. एकोणीसशे सत्तरच्या आसपास मी वाहन उद्योगातील एका मोठ्या कंपनीत काम करत होतो. त्यावेळेस आमच्या कंपनीमध्ये डेटा लॉगर नावाची एक इलेक्ट्रॉनिक प्रणाली इंग्लंडवरून आयात करण्याचे दाटत होते. खरं तर हा अनुभवही सांगण्यासारखा आहे, पण तो पुढे केव्हा तरी. या इंग्लिश कंपनीची एजंट असलेली एक कंपनी पुण्यात जुन्या मुंबई पुणे रस्त्यावर होती. ही प्रणाली इलेक्ट्रॉनिक संबंधी असल्याने पुण्यातील या एजंट कंपनीत माझ्या थोड्याफार मीटिंग झाल्या होत्या. त्यावेळीस तेथील एक अधिकारी, आपण त्यांना श्री कापरे म्हणूया, मला भेटत होते. माणूस थोडा रिझर्व्ड वाटत होता, पण आमचा बऱ्यापैकी स्नेह जमला. मी त्यावेळी ग्राहक या रोलमध्ये असल्याने व श्री कापरे विक्रेता हे असल्याने साहजिकच मला थोडा अधिक मान मिळतो आहे असे मला वाटत होते. असो, पुढे चार पाच वर्षांनी चित्र पालटून गेले. मी वाहन उद्योगातील नोकरी सोडून माझे वडील भागीदार असलेल्या एका शास्त्रीय उपकरणे बनवणाऱ्या कंपनीत काम सुरू केले होते. यावेळेस दिल्लीला मैदानावर एक मोठे एक्स्पो प्रदर्शन भरले होते. तेथे महाराष्ट्र सरकारने एक मोठे पॅव्हिलियन उभारले होते व त्यात आमच्या कंपनीसारख्या अनेक छोट्या कंपन्यांना नाममात्र शुल्क घेऊन आपली उत्पादने ठेवण्यासाठी स्टॉल्स दिले होते. आमच्या कंपनीच्या स्टॉलवर मी दिवसभर थांबून सेल्स प्रमोशन करत असे. एक दिवस तिथेच मला परत अचानक श्री कापरे भेटले. जुनी ओळख असल्याने त्यांनी माझी चौकशी करून आमची सर्व उत्पादने अगदी आस्थेने बघितली. त्यावेळेस आम्ही थर्मोकपल टेस्ट सेट म्हणून एक उपकरण बनवत असू. थर्मोकपल हा सेन्सॉर वापरून तापमान मोजणाऱ्या मीटर्सची अचूकता या उपकरणाने मोजून ते मापक परत कॅलिब्रेट करता येत असत. श्री कापरे यांची कंपनी हे असे तपमापक बनवत असत व त्यांचे कॅलिब्रेशन करणाऱ्या उपकरणांची त्यांना गरज होती. आम्ही सहभोजन केले व पंधरा दिवसांनी पुण्याला परत भेटण्याचे ठरवले. नंतर अशा तीस बत्तीस उपकरणांची मागणी श्री कापरे यांनी आमच्याकडे नोंदवली. गंमत म्हणजे श्री कापरे नंतर पुणे सोडून दुसरीकडे गेले व मला परत कधी भेटलेच नाहीत.
मित्र हो, असे योगायोग फक्त व्यक्तीच्याच बाबतीत घडतात असे काही नाही. जर एखादी बघितलेली वस्तू किंवा ते तिचे उत्पादन हे पुढे कधीतरी असेच आपल्या उपयोगाचे येते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात परदेशवारी ही सर्वसामान्य भारतीयांसाठी एक मोठी अप्राप्य गोष्ट होती. परदेशी जाण्याची संधी मिळणारा भारतीय असाच मोठा भाग्यवान समजला जात असे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पुण्यातील मराठा चेंबर ऑफ कॉमर्स या संस्थेने महाराष्ट्रातील लघुउद्योजक आणि कारखानदार यांच्यासाठी युरोपमधील काही कारखाने व प्रदर्शने बघण्यासाठी एक टूर ऑर्गनाईज केली. मला सुदैवाने या टूरमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. स्वित्झर्लंड देशात ज्या काही आमच्या भेटी ठरल्या होत्या त्यात प्रसिद्ध टेसा कंपनीला व झुरिक शहरात दर दोन तीन वर्षांनी भरत असलेले मायक्रोटेक्निक हे प्रदर्शन या दोन्हीचा समावेश होता. खरे तर मला या दोन्ही भेटीत काहीच रस नव्हता, कारण मेकॅनिकल इंजिनिअरिंग वर्कशॉप्समध्ये अचूक मोजमापे करण्यासाठी मायक्रोमीटर किंवा डायल गेज यासारखी साधने टेसा कंपनी बनवत होती आणि मायक्रोटेक्निक प्रदर्शन संबंधित उत्पादनांचेच होते. या भेटीत मला आवडलेली विशेष उत्पादने म्हणजे त्यावेळेस नवीनच बाजारात आलेली इलेक्ट्रॉनिक गेजेस होती. परंतु भारतातील इंजिनिअरिंग वर्कशॉप्समध्ये त्या काळात मोजमापे करण्यासाठी जी साधने वापरत असत त्यांच्याशी ही इलेक्ट्रॉनिक गेजेस कुठेही रिलेट करणेसुद्धा अशक्य असल्याने त्या भेटी माझ्या विस्मरणात केव्हाच गेल्या. पुढे पाच सहा वर्षांनी मशीन टूल्स बनवणाऱ्या एका भारतीय कंपनीने आम्ही या प्रकारची इलेक्ट्रॉनिक गेजेस विकसित करू शकतो का अशी विचारणा केली आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमधल्या टेसा आणि मायक्रोटेक्निक प्रदर्शनाच्या भेटी मला परत आठवल्या. त्या जुन्या आठवणींच्या जोरावर मी बिनदिक्कत त्या कंपनीला हो म्हणून सांगितले. पुढे तीन चार वर्षात ही इलेक्ट्रॉनिक गेजेस आम्ही विकसित केली. त्याबरोबर लागणारी इतर फिक्स्चर्ससुद्धा आम्ही विकसित करू शकलो व कलकत्त्यापासून अनेक शहरातील कंपन्यांना ती विकण्यात आम्ही यशस्वी झालो. मात्र मूळ ज्या कंपनीसाठी हे मी आम्ही हे गेज विकसित केले होते त्यांनी आमच्याकडून ते कधीच विकत घेतले नाही. हा एक गमतीचा भाग झाला. पुढे एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत आम्ही हे उत्पादन करत होतो. मध्यंतरीच्या काळात टेसा कंपनी व मायक्रोटेक्निक प्रदर्शन याच्याही परत भेटी झाल्या. मात्र या उत्पादनात आयात पार्ट्स बरेच असल्याने रुपयाचे डिव्हॅल्युएशन झाल्यावर या उत्पादनाची किंमत भारता भारतीय मार्केटला परवडेनाशी झाली. योगायोगांची अशीच गंमत असते. कुठेतरी भेटलेला व्यक्ती किंवा नकळत घडून गेलेल्या भेटी यांची पुढे भविष्यात कुठे लिंक लागेल हे मोठे कठीण असते.
माझ्या आयुष्यातील हे काही प्रसंग मी तुम्हाला सांगितले. माझी खात्री आहे की श्रोत्यांच्या आयुष्यात सुद्धा असे योगायोग नक्कीच घडून आले असतील. ते तुम्ही आठवाल आणि त्यातली गंमत अनुभवाल अशी अपेक्षा ठेवून आजचा एपिसोड इथे संपवतो. बरं आहे मित्रांनो, भेटूया परत थोड्या दिवसांनी. नमस्कार.